मम्मी, ते पण आहे. ते पण आहे. मम्मी, भालू दिसत नाही आम्हाला.
कोण दिसत नाही?
मस्त रोपं झाले माझ्यापासले, घेऊन जाय.
भालू. मम्मी, भालू कुठे आहे?
दोन इथे.
भालू कुठे आहे?
वर गेल्यावर.
वरती वरती चल, वरती गेल्यानंतर दिसते.
होती.
चल.
टायगर. एक भालू.
हे पाऊस नाही का इकडे? तुळशी हे झालं का?
हं?
तुळशी सुकल्यात म्हटलं, पाऊस नाही का?
हो, पाऊस नसून आता बघ त्याला आणि ह्याला किती अंतर आहे, पण बघ तिथं पाऊस आणि इथं नाही.
हो, आता कपिलधारमध्ये पाऊस होऊन गेलाय.
मलाच खसडत आहे मोरदारा.
तू पहिल्यांदा आलीस ना?
हं?
तू पहिल्यांदा आलीस?
हो.
आमची तिसरी वेळ ही.
मी नाही बाई आले, पहिल्यांदाच आले.
मम्मी, पप्पा, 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 काय दिसलं इथून तुला? पप्पा, काय दिसलं इथून?
बाई, गुलमोहर बघ ना.
हं?
गुलमोहर किती छान दिसायले.
कुठे?
तो काय?
काय?
मम्मी, मला मोर बघायचंय.
चल चल वर.
मोर हा पाहिजे.
किती छान वाटायले आश.
मम्मी, मोर बघ.
कुठे रे?
ते बघ कसं उठते. ते बघ वर.
ए, पायाला किती छान वाटायले आज बघ ना, पायाला किती मस्त वाटायले. लहान मुलांना सेफ्टी म्हणून केले बरं ती जाळी नंतर टाकली.
सकाळी सकाळी पाहिजे, सकाळी सकाळी पाहिजे.
अगोदर ग्रिल होतं.
इथं घर दिसतंय का दीदी? हं?
चिमणीचा प्रकार आहे.
हे काय एसी बीसी लावली फिरते वर पुढे.
अजून बघ काय काय.
ए, ते बघ पिकॉक, दोन दोन ते बघ.
कुठे?
समजा घरात आहे त्यांची इथं.
हा, दिसले दिसले दिसले.
दिसले दिसले, कुठं दिसले?
दिसले.
कुठं दिसले तुम्हाला?
हम ओरडल्यानंतर जातात बरं ते, पिसरच काढणार ते.
पाणी पिणी ठुल्याले.
कुठं दिसले ग? हो हो, यो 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 यो, कसा नाचायला बघ, हळूहळू हळू नाचायला
कमन नाही काय? कमन नाही काय?
चाललंय त्या घरात चाललंय हळूहळू हळूहळू.
का काढत नाही काय माहिती, भीतोय तो.
मागे एक छोटं पिल्लू आहे.
गेला गेला गेला.
छोटे वाटतं ते येईल.
इकडे इकडे.
हे तिकडे चार चार हो, त्याच्यावरून दिसेल पप्पा आता त्याच्यावरून.
त्यांचे गार्डनच आहे
ह्या काय त्याच्या मागं एक हे,
हो, त्याच्यावरून दिसेल.
ते,
चल पटकन.
हे ह्याच्या मागं एक आहे.
त्यांचे गार्डनच आहे ते दुरून.
तिकडून दिसतंय, चल मग तिकडून दिसतंय, तुला दाखवतो मी. चल चल चल, इकडून दिसतंय.
बघा की हा बघ.
ही लांडुरी आणि ते मोर आहे.
हा, ते रांडूळ.
लोक.
मोराच्या पिल्लेला लांडोर म्हणतात.
बघा आता.
आपण इकडून तिकडे गेलो तर त्यांची आपली चुकामुक होते. इकडे आणि त्यातले हे काढू आपण.
तुझी आई ना तुझ्या एवढी लहान होती, त्याच्यापेक्षा थोडी मोठी होती. म्हणजे लांडोरी सगळ्या भाजी आणायला चालल्या. मोर गेलेत कामाला.
नाही, ते तिच्यासाठीच राहू दे.
काहीतरी झाले हा त्यांच्यामध्ये फायटिंग काहीतरी झाले तर.
खाली कसा आवाज येतो त्यांना.
पक्षी आला असेल दुसरा.
बघ खाली छोट्याले वरी असतील.
माय ओरडत असेल खाली.
ओ माझा फोन स्विच ऑफ आहे ना म्हणून केला ना.
तिला मोरच बघायचा आहे. या लाडूशाला. पा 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 पा.
लपला लपला. लय हुशार आहे ते.
या.
हे इथं बघ मम्मी, जागा बघ त्याची.
ती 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 ती. त्याला दुसरंच काहीतरी म्हणून बोलीत असतील.
नाव नाव ठेव.